कोणी नाही घंटा आता ना.
रस्त्यार येला ना काहीतरी केलं मरे.
तो रस्ते गेला.
अरे असे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिला तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, रोजच सांगत आलोय की पावसासोबत तुमचं स्वागत आहे, स्वागत आहे. पण आजचा पाऊस थोडासा वेगळा आहे, एकदम जोरदार पडतोय, सगळीकडे पाणी आलेलं आहे बऱ्यापैकी ठिकाणी इकडे आमच्या इकडे. आणि मला वाटतं काल रात्री उशिरापासून पाऊस पडतोय, तो अजून स्टॉपच झालेला नाही, कंटिन्यू सारखा चालू आहे. दिव्या आणि पण सगळे कामावरती गेलेले, बाब वगैरे त्यांना पण फोन करून आम्ही बोलवून घेतलंय, ते पण घरी आलेले आहेत. आणि मित्र इकडे कामाला असतो नगरपंचायतमध्ये, तर तो पण इकडे अडकलाय, त्याच्यामुळे त्याला तिकडनं डब्बा वगैरे द्यायला मिळत नाही कामावरती. सो आम्ही जाता त्याला डब्बा घेऊन जाणार आहोत घराकडनं. आणि आपल्या गावच्या मंदिरात पण पाणी आलंय असं समजलंय. सो जाता आता बघूया, पाणी पण बघूया, दरवर्षीच येतं आणि उत्सुकता असते बघायची जास्त आल्यानंतर, तर पाणी पण बघूया. त्याच्यानंतर मित्राला डब्बा पण देऊया आणि परत मामाकडे पण जायचं आहे. सो जाऊया, ब्लॉग कंटिन्यू करूया, वरच्या घरी जाऊया. ब्लॉग स्टार्ट करायलाच आलेलो आणि छत्री घेऊनच आलो, कारण पाऊस अजिबातच स्टॉप होत नाही. सो चला निघूया. झाला आपला निघायचा टायमिंग आणि टाइम झालाय एवढा, दोन अजून चार मिनिटं झालीत. सो जाऊया पटापट आणि पाऊस काय थांबायचा नाव नाही अजिबात. तर तिकडनं आणायला डब्बा देऊया आणि मामाकडे जायचं आहे. आणि येताना मग आपण मंदिराकडे जाऊया पाणी बघायला. म्हणजे आता उशीर झाला ना, उगाच त्याला जेवायला उशीर होईल त्याच्यामुळे. होय, कसं पडता पाऊस आई?
पाऊस तर भयंकर आज दिवसभर.
अरे ना गावचा व्हिडिओ.
येतलो फॅना.
कुठे थांबू? काय थांबू? खाली घेऊ.
टाकी पाणी याव.
खाली पुरा भरला.
मंडळी हा बघा अना इकडे पावसामुळे अडकलेला आहे.
पावसा आज रात्र वयच काढची लागतील.
काय थांबतलं काय?
हो, ड्युटीर आणि कोण नाही वर.
रवतलाय ख.
खाली प्लॅन्ट वर, खाली प्लॅन्ट वर.
रवा रूम असत.
हा?
गेला.
जबाबदारी आहे. रात्री फोन कर, नाही तर जेवू डायरेक्ट घराकडे.
मोठी जबाबदारी. होय, बघूया आता.
ड्युटी किती सरतली?
सात.
रात्रीच सांग काय तर, नाही तर मग जेवणाचं
पाणी असलं तर मोडे राव.
पाणी असलं तर मग गाडी.
तर ये मग घराकडे.
होय.
फोन कर.
सावकाश जा.
ओके.
आणि बरोबर आहे मग हे.
हो, असं चालेल.
तर आपल्याला आणाचा डबा तर देऊन झालेला आहे आणि आता चाललोय आम्ही आईकडे. ते पण एका खास गोष्टीसाठी जातोय, तिथे गेल्यावर सांगते.
मला मंडई ना पाणी दाखवतो. इकडनं थोडं थोडं दिसतंय कुडामध्ये आलेला पाणी. हे बघा, माडाची झाडं वगैरे, त्यामुळे रोड सगळे ब्लॉक झालेले आहेत आणि पडत राहिला तर अजून वाढणार,
त्याच्यामुळे आणा अडकलो.
त्याच्यामुळे आना अडकलाय. तर चला या मस्त रोडचा आनंद घेऊया. दोन्ही साईडला मस्त हिरवागार आणि मध्ये रोड. चला, पूर्ण उतर आहे खालीपर्यंत. गाडी बंद केली तरी खालीपर्यंत जाणार. देवडोंगर म्हणून फेमस आहे. सो मंडळी, आपण मामाच्या इकडे आलोय. आज रोड सरळ गेलाय. सो इकडे येण्याचं स्पेशल कारण तुम्हाला सांगतो काय आहे. छत्री दे जरा, पाऊस थांबायचं नाव घेत नाही. आई काहीतरी स्पेशल दाखवत. आईन कमेंट वाचल्यान तुमची कमेंट बघितली आणि आई राहवला नाही.
कमेंट करायची काय ती रात्री नंतर बोलूया, बघून जाऊया.
<laughs> आईच्या पाटणा पाटणा चला बाया. रिक्षा सोडलो आणि थोडेसे पुढे येलो, कारण आईन त्या दिवशी काहीतरी बघितलेला जाताना आणि त्या काढूचा. कशी फिरता बघा. त्या साईड का जेवचा लागला आमका.
हम्म, दाखवते.
आईची सर्कस आता आहे ना, कशी येत.
चला छत्री घेते माल दाखवते. हे बघा, बापरे किती आहेत बघ.
<laughs> हा काय खुश झाली ती बघा.
ही बघा, तोडून घ्या.
मंडळी सगळ्यांना कळलीच असतली ही असा एका पानाची भाजी. आणि यासाठी आमच्या म्हणजे मामाकडे इकडे तर मिळता बरेच टाइम आम्ही काढलो पण काय.
हा हो
आणि आता एका जागेवरती किती आहे बघा, अळंबी वगैरे कशी येतात एका जागेवरती भरपूर तशी.
हो खूपच आहे. आपण काढून घेऊया आता, आजी एक नेऊन देऊया.
पाऊस पण पडता त्याच्यामुळे थोडासा त्रास होता.
ही संपूर्ण बघताय ती एका पानाचीच भाजी आहे पूर्णपणे. एरवेच काय आपण फिरणार नसतो, पण या टायमा कशी मजा असता, जबरदस्त मजा येता. फिराक पण भारी वाटतं रानात आणि भाजी बघूक मिळता, खाऊक मिळता, या सुद्धा एक मोठीच गोष्ट आहे. कोकणात आधी राहतो हीच आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आमची. झाली मंडई, त्या जागेवरची सगळी आईन काढल्यान भाजी,
हो किती गावली.
खूप भेटली.
पहिल्यांदाच आम्ही एका जागेवर इतकी भाजी दिसली ना. आणि त्या दिवशी खरं तर एक कमेंट होती काय, तुका या भाजीचं नाव काय माहिती आहे काय, तू काय पण दाखवत नाही, आधी माहिती आहे काय बघणे नंतर दाखव. तर आमच्याकडे एका एका पानाचीच भाजी बोलतात. आणि अजून एक कमेंट होती सशाचे कान, ह्या भाजीचं नाव आहे सशाचे कान म्हणून. तर आम्ही पहिल्यांदाच ऐकला, पण एका पानाची ह्याच माहिती आहे आमका, कारण ह्या एकाच येतात जमिनीत नाही एका वेळेस. थोडं काय असतं विचार काढूया.
A few moments later.
अरे वाढला मरे, पुढे काय घंटा असं ना.
चावो पाणी बघ. काहीतरी गेला रस्त्यावर गेला ना, काहीतरी गेला मरे.
हम्म, तो रस्ता गेला.
अरे पाणी आलेला आहे, रोड पण एकदम ब्लॉक.
पुढे जा, पुढे जा.
पुढे नको. <laughs> बस
पबजी खेळतो का? खेळतो का?
खूपच पाणी येईल. मागच्या टायमाक इतक्या नाही होता.
सायटिक लावते ते गाडीवाले.
आता थोडेसून भुतूर गेला असतो ना या खिडकीत.
देवळात गेला.
हो.
खूप पाणी येईल, खूप म्हणजे खूप.
खूपच गेला रे.
आणि पडलं तर आणि वाढताला. होय येतो बाबू. छत्री घेऊ होत, छत्री घेऊन जाऊया आपण पुढे.
ह्याका घाल पाण्यात, हडी पाण्यात.
जवळजवळ वीस वर्षांनी गावसामध्ये दिसते.
पण घाल जरा जाऊ दे. म्हणजे कसं पाणी आहे.
पाऊस म्हणजे एकदम जोरात दिले. ये लवकर
धर सती धर.
आपण सोबत जाऊया. आतमध्ये गेला का पाणी?
होय, आतमध्ये गेला, देवळात गेला. ते वरच्या खामात यात गेला म्हणजे बघ देवळात गेला बघ तिकडे.
हो म्हणजे आतमध्ये पाणी गेलंय मंदिराच्या तिकडनं. लास्ट टाइम आलेला गेल्या वर्षी तेव्हा आपण तिकडे गेलेलो आतमध्ये मंदिरात, पण आता जाऊ शकत नाही, पाणी खूप आहे.
इतक्या लागला कमर गेला.
होय ना,
होय.
खतरनाक.
खाली लावत होतो.
त्या साईडला पण बघू शकता, इकडे पण भरपूर पाणी आहे रोडच्या वरती. पण अजून एक मंदिर आहे बघा, रस्त्याचे बॉर्डर बघून चालायचा. हे बघ व्हाईट.
काय रे, शाळेतल्यांका आजचा दिवस सुट्टी ना, रविवार हा. ते घराक जाऊ जाऊ ना.
रविवार नाही, उद्या जाऊची नाही मरे शाळेत.
ते बघ पाणी या लक्ष जातले याच्यात ना.
आपण पुढे नको जाऊया, आई तिकडेच थांबली. आणि मगाशी आलोय ना त्याच्यापेक्षा देखील आता पाणी वाढलेलं आहे बघा.
हो गाडी.
रोडच्या त्यासाठी जाऊ नको, ही बॉर्डर आहे बघ, खाली जाशील वाळात. तर खाली उतर नको, चला. पाणी मस्त एन्जॉय केलो आपण. टाइम किती झालेला बघा, पावणे पाच.
आहे आतमध्ये.
हो, thank you very much. बरोबर मागे हा बरं.
पाणी तर बघून झाला, आता आम्ही चाललो घरात. आता घरात जाऊया. पाणी तर भरपूरच इला, सगळे रस्ते आज बंदच झालेले आहेत. नरसिंह कोडा.
काय हो?
आलो मंडळी आपण घरी आणि आपलं पाणी पण बघून झालेलं आहे. आणि आम्ही तर आता घरीच आहोत. पप्पा आणि आई परत एकदा खाली पाणी बघायला गेले नदीला आमच्या इकडे, म्हणजे पहिले आम्ही जिकडे राहायचो तिकडे. तर मला तर एडिटिंगचं वगैरे काम होतं, त्याच्यामुळे मी घरीच थांबलोय आता. सो दरवर्षीपेक्षा या टाइमला जास्तच पाणी आलेलं आहे, सगळेच म्हणत होते तिकडे पण जेव्हा मंदिराकडे आपण थांबलेलो तेव्हा. आणि एकदा आलेला पण मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा आलेला, त्याच्यानंतर आता बऱ्याच वर्षानंतर एवढा पाणी आलं की रस्त्यावरती पूर्ण पाणी होतं, नाही तर साईडला यायचं पूर्ण.
सो पाणी तर बघून आलोय, या वर्षातलं जास्त पाणी आलेला आणि कुडामध्ये तर सगळं बंद आहे. बरं झालं बाबू वगैरे लवकर घरी आले ते. तर आता काय नाही, आता जातो एडिटिंग करायला, त्यामुळे करतो आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.